महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार सर्वांकडे आज हा निकाल जाहीर होत आहे. या निमित्तानं आजच्या या निकालाच्या प्रसंगी आपल्या या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून जे आपल्याला लाभलेले आहेत ते म्हणजेच आपल्या शाळेचे आदरणीय उपमुख्याध्यापक ए एन कोराणे सर, दुसरे आमचे पर्यवेक्षक आदरणीय कोहपरे सर, तिसरे आमचे जे आहेत ते म्हणजे आपले सेवा ज्येष्ठ शिक्षक की जे आमच्यापेक्षा ज्येष्ठ असलेले आणि तुम्ही काल नव्हते, कालच आम्ही त्यांचं नियत वयोमानानुसार जो सेवानिवृत्ती पदभार जो होता तो आम्ही काल आटोपलेला आहे. असे आमचे आदरणीय ज्येष्ठ शिक्षक, विद्यार्थी प्रिय असे आमचे मोठे बंधू समान असलेले श्री माननीय एस बी दुर्शलवार सर, की जे आमच्या संपूर्ण सगळ्यांमध्ये ज्येष्ठ असलेले शिक्षक, हे सुद्धा या ठिकाणी आपल्याला आजच्या या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले आहेत. जर ते मागचे विद्यार्थी उभे आहेत त्यांना समोर बोलवून कसं करायचं? जर मागचे मॅडम त्या मागच्या विद्यार्थ्यांना समोर बोलवा. या तंत्रज्ञानाच्या आपल्या या ड्युरेशनमध्ये, या अवधीमध्ये आम्हाला काय करणं आहे, कारण आपल्याला जेव्हा ज्ञान दिलं, नॉलेज दिलं, मन दिलं, बुद्धी दिली आहे, माइंड आणि बुद्धीचा जो आपण विचार करतो प्रत्येकाचं नॉलेजच्या वतीने त्यांचा जो बुद्धी जी आहे ज्याला जिनियस म्हणतो ते थोडं कमी जास्त असतात, परंतु त्याच्यामध्ये वय वय जशी वाढते, जसं आपण वाढदिवस साजरे करतो, बरोबर आहे, वाढदिवस साजरे केले म्हणजेच आपण थोडेसे मोठे होतो, एक वर्षाने मोठे होतो, आपल्या बुद्धीमध्ये थोडी वाढ होते, आपल्याला अंडरस्टँडिंग येते, समजदारी येते की आपल्याला चांगलं काय आणि वाईट काय. आणि जेव्हा जेव्हा आपण जसं जसं एक एक पायरी चढतो, ती पायरी चढत असताना आपल्याला हे माहीत होते की आपलं मग शेवटी नाईन्थला गेल्यानंतर असं वाटतं की नाही, आपल्या समोरचे जे जसे गेले तसे आपल्याला सुद्धा आपण आपल्या जीवनामध्ये म्हणजे विद्यार्थी दशेमध्ये आपलं जो ध्येय जो आहे, उद्देश जो आहे, यम जो आहे, ज्याला आपण आपल्या जीवनामध्ये यशस्वी होणे. कारण आपल्या आईवडिलांची म्हणजे पाल्यांची सुद्धा हीच अपेक्षा असते म्हणा किंवा त्यांची आवड असते की मी जेव्हा आपल्या विद्यार्थ्यांना एक नाम तो विद्यार्थी कुठंतरी समोर जाऊन एक चांगल्या उच्च पदावर जावं आणि त्या ठिकाणी त्यांनी आपला काय करायला पाहिजे, नाव लौकिक करावा. कारण आतापर्यंत आमचा जो काळ आहे आम्ही बघितलेला आहे. आता आमचे दुसऱ्या सर पस्तीस वर्ष सेवा दिली आहे, माझी जवळपास तीस वर्ष सेवा, एकतीस वर्ष होत आहे. आतापर्यंत आम्ही जो अनुभव घेतलेला आहे, आतापर्यंत विद्यार्थ्यांचा जो आम्हाला आउटपुट मिळालेला आहे तो म्हणजेच आउट ऑफ कंट्रीज सुद्धा जाऊन ते विद्यार्थी आता आपल्या पायावर उभे आहेत.
प्राप्त केलेला आहे आणि या ज्ञानाच्या भरोशावर आपण कुठपर्यंत पोहोचलेलं आपलं काय आहे हे बघण्याचा रिझल्टचा दिवस आहे. कारण सगळ्यांना उत्सुकता राहते. आम्ही सुद्धा लहान होतो तेव्हा सुद्धा.
लागायचा, आता टक्केवारीनुसार लागत आहे. वर्ग पाच अ मध्ये एकूण विद्यार्थी होते छप्पन. छप्पन पैकी छप्पन उत्तीर्ण झालेले आहे आणि वर्गाचा निकाल आहे शंभर टक्के. वर्ग पाच अ मध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी आहे श्रेया उमेश बोरकर. तिला तीनशे पैकी दोनशे ब्याण्णव मार्क मिळालेले आहे. टक्केवारी आहे सत्त्याण्णव पॉईंट तेहतीस. एकूण विद्यार्थी आहे सत्तेचाळीस. सत्तेचाळीस पैकी सत्तेचाळीस हे उत्तीर्ण झालेले आहे. वर्गातून पहिली आलेली आहे भीमरक्षिता घनश्याम सोनटक्के, हिला सत्याऐंशी पॉईंट सदुसष्ट टक्के मिळालेले आहे.
त्रेपन्न विद्यार्थी आहे. त्यामध्ये त्रेपन्नही विद्यार्थी पुढील वर्गात जाण्यास पात्र ठरलेली आहे. आणि सहावीचा रिझल्ट हा श्रेणीनुसार आहे. ए वनमध्ये आहे चार, ए टूमध्ये आहे चौदा, बी वनमध्ये अठ्ठावीस आणि बी टूमध्ये आहे सात. यामध्ये प्रथम आलेला विद्यार्थी.
Next class and percentage of the student is hundred percent. Grade wise result in A one grade, ninety-nine point six seven percent students secured A one grade, twenty-five point eight zero percent students secured A two grade, forty point three two percent students secured B one grade, and twenty-four point one nine percent students secured.
फर्स्ट ग्रेडमध्ये एकूण पंधरा विद्यार्थी आहेत, त्यामध्ये आठशे तीन आणि कॉमर्सचे बारा. ग्रेड सेकंड त्याच्यामध्ये आठशे आठ विद्यार्थी आणि कॉमर्सचे बावीस असे तीस विद्यार्थी एकूण आहेत. आणि पास ग्रेडमध्ये आठशे अकरा आणि कॉमर्सचे तीन असे चौदा विद्यार्थी, टोटल त्रेसष्ट विद्यार्थीमध्ये त्रेसष्टही विद्यार्थी समोरच्या वर्गासाठी पात्र झालेले आहेत. यामध्ये क्रमवारीनुसार निकाल नीलम श्रीधर मेश्राम ही अपोजिट सेक्शनमधून तिसऱ्या क्रमांकावर आलेली आहे.
उत्तीर्ण होऊन ते पुढच्या वर्गात गेलेले आहेत आणि वर्गाचा रिझल्ट आहे शंभर टक्के. त्याच्यामध्ये फर्स्ट ग्रेडमध्ये नऊ विद्यार्थी आलेले आहेत, सेकंड ग्रेडमध्ये तेहतीस विद्यार्थी आहेत आणि पास ग्रेडमध्ये अठरा. त्याच्यामध्ये.
वर्ग अकरा क मध्ये एकूण विद्यार्थी होते साठ, त्यापैकी एक विद्यार्थी हा परीक्षेला बसू शकला नाही. त्यापैकी ग्रेड ए मध्ये कोणीच विद्यार्थी नाही. ग्रेड बी ज्यामध्ये एकसष्ट टक्के ते सत्तर टक्केचे विद्यार्थी येतात, त्यामध्ये एकूण तीन विद्यार्थी आहेत. त्यानंतर बी ग्रेडमध्ये चौवेचाळीस विद्यार्थी आहेत आणि डी ग्रेडमध्ये बारा विद्यार्थी आहेत.
मडावी तिला सहाशेपैकी चारशे एकोणतीस मार्क मिळाले आणि टक्केवारी आहे एकाहत्तर पॉईंट पन्नास. ऋतुजा जीवन मडावी.
त्याच्यापैकी पंचावन्न विद्यार्थी पास झाले. वर्गाचा एकूण रिझल्ट शंभर टक्के आहे. या वर्गामध्ये प्रथम आलेली विद्यार्थिनी आहे कुमारी प्राची फाल्गुन गजबे. तिला सहाशे पैकी तीनशे अठ्ठ्याण्णव गुण मिळालेले आहेत. अं, टक्केवारी आहे सहासष्ट पॉईंट तेहतीस.
वर्ग बारावीसाठी पात्र झालेले आहेत. ग्रेड वनमध्ये आहे एक विद्यार्थी, ग्रेड टूमध्ये आहे सत्तावीस विद्यार्थी आणि पाच ग्रेडमध्ये आहे दोन विद्यार्थी. यात प्रथम क्रमांक आहे प्रणय प्रशांत झोडे, ऑटोमोबाईलचा विद्यार्थी आहे. याला तीनशे साठ पैकी साठ टक्के मा-, सहाशे पैकी तीनशे साठ.
इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजीचा निकाल जाहीर करत आहे. वर्गामध्ये एकूण विद्यार्थी होते तीस. तीस तीसही तीस पैकी एकोणतीस विद्यार्थी पास झालेले आहेत. एक विद्यार्थी अनुत्तीर्ण झालेला आहे. तर यापैकी वर्गाचा निकाल लागलेला आहे शहाण्णव पॉईंट सहासष्ट टक्के. वर्गातून प्रथम क्रमांक आलेला विद्यार्थी आहे अनमोल धनराज सेलोकर. त्याला सहाशे पैकी चारशे बारा गुण मिळालेले आहेत. गुणाची टक्केवारी आहे त्याची अडुसष्ट पॉईंट सदुसष्ट.
The result of eleven Science for academic year two thousand twenty-four twenty-five. First of all, congratulations to all students who get sorry, who don't appear for the annual examination, and total number of students on the roll is seventy-nine. Out of seventy-nine, all be appear for the next class. Result is hundred percent. Now, grade wise result is five number of students are in get first with distinction. twelve number of students.
भारतच्या अंतर्गत आपण निपुण महाराष्ट्र हा कार्यक्रम चालवत आहे. निपुण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांचा पहिला फायदा सांगतो आहे की विद्यार्थ्यांच्या पालकांना एक ॲप डाउनलोड करायचा आहे, त्याची माहिती तुमच्या ग्रुपवर येईल. त्या ग्रुपवर माहिती आल्यावर रोज तुम्हाला तुमचे मार्क्स, तुमचे अपडेट, तुमची ऍक्टिव्हिटी, तुमचा स्वाध्याय.
कार्यक्रमाच्या अंतिम टप्प्यामध्ये पोहोचलेलो आहोत. सन्माननीय अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व शिक्षक सर्व त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन करावं.
त्यांनी खचून जाऊ नये. विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, अपयश यशाची पहिली पायरी आहे. जोपर्यंत तुम्हाला ठेच लागत नाही तोपर्यंत तुम्ही समोर जाणार नाही किंवा बरोबर चालणार नाही. काही विद्यार्थी एक किंवा दोन मार्काने माघारलेले आहेत, ते पुन्हा प्रयत्न करतील आणि पुढच्या सत्रात पुन्हा सफल होतील. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, आपली आणि दुर्शेलवार सर काल रिटायर झाले, पण ते आज कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांचा सुद्धा आभारी. सर्व विद्यार्थ्यांनी आपापल्या जे वर्ग आहेत त्या वर्गात बसायचं आहे आणि आपापली मार्कशीट घेऊन जायची आहे आणि खाऊ पण घेऊन जायचं आहे. Thank you. हा कार्यक्रम आता संपला असं मी जाहीर करतो.